सावेडी नाका परिसरातील चित्रकूट गुरुकुल प्री स्कूलच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंती शहरातील बालरुग्णालयांमध्ये साजरी केली. तारडे हॉस्पिटल, डॉक्टर खंडेलवाल बालरुग्णालय, डॉक्टर मचाले बालरुग्णालयात जाऊन तिथल्या मुलांसमवेत चित्रकूटच्या बालगोपाळांनी शिवजयंतीचा आनंद लुटला. विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांचा जन्म, त्यांच्यावर राजमाता जिजाऊंनी केलेले संस्कार, शिवरायांची शौर्यगाथा, रयतेप्रती असलेली बांधिलकी, स्वराज्याची उभारणी यावर सुंदर नाटिका सादर केली.
गड्यांनो, आपण लढाईचा खेळ खेळूया. चला चला, आम्ही तयार आहे.
तसेच रुग्णालयातील बालरुग्णांशी संवाद साधत त्यांना लवकर ठणठणीत बरे होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी doctor Piyush Khandelwal, doctor Shyam Tarde, doctor Smita Tarde, doctor Gaurav Machale, Shruti Machale यांनी चित्रकूटच्या चिमुरड्यांचं स्वागत करून या उपक्रमासाठी सर्व शिक्षकांचं कौतुक केलं.
आज तारडे हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमध्ये चित्रकुल शाळेच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुरेख शिवजयंती साजरी केली. त्यांनी जो एक स्किट सादर केला तो अति फारच पाहण्यासारखा होता आणि खरं तर या लहान वयापासूनच शिवरायांचे संस्कार मुलांवर होत आहेत हे पाहून खरंच खूपच आनंद झाला आणि अ, अ, मी अ, चित्रकुल शाळेच्या अ, कार्यकारिणीचा आणि सर्वांचा खूप खूप आभारी आहे. अ, चित्रकुल शाळेसाठी तारडे हॉस्पिटलतर्फे खूप खूप शुभेच्छा.
आज चित्रकूट गुरुकुल स्कू शाळेतील अगदी छोटे मुलं म्हणजे L K G, U K जीतली मुलांनी आमच्या हॉस्पिटलमध्ये येऊन शिवजयंती साजरी केली. तर इतक्या छोट्या मुलांवर ज्या आज म्हणजे आजच्या ज्या युगात जे गरजेचं आहे ते संस्कार चित्रकूट स्कूल त्यांच्यावर करतीये. शिव महाराजांचं, शि शिवाजी महाराजांचं जन्म किंवा त्यांची जी शौर्याची हे आहे ते सगळं त्या मुलांवर संस्कार करते. तर हे सगळं बघून आम्हाला खूप छान वाटलं आणि चित्रकूट स्कूलच्या सगळ्या शिक्षकांना आणि मुलांना खूप खूप शुभेच्छा.
प्राचार्या सारिका आनंद यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. चित्रकूट गुरुकुलच्या मुलांनी अतिशय शिस्तबद्धरित्या सर्व बालरुग्णालयांमध्ये जाऊन कार्यक्रम केले. सुरक्षेसाठी प्रत्येक विद्यार्थ्याला मास्क व सॅनिटायझर देण्यात आले होते. रुग्णालयातील बालरुग्णांनाही शिवजयंतीनिमित्त चित्र रंगवण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आले. उपक्रमासाठी नृत्य शिक्षक सौरभ शिंदे, काउन्सिलर रश्मी कपूर, शिक्षिका हर्षदा गायकवाड, तेजस्वी फाटके यांच्यासह पालकांनी सहकार्य केले. प्रतिनिधी मयूर नवगिरे, Mahanagar News ब्युरो, अहमदनगर.